ते तुराट लागतंय मरणाचं.
तुरटच असतंय.
हां.
ही पित्तासाठी घेते ती.
होय, पित्त कमी होतं होय.
हो. हा हा.
बर.
हा तुरट.
तर मंडळी परत पोस्टात आलो मी. आपलं बुक झालं का नाही बघायला, पण बुक काय झालं नाही, ते प्रिंटरच बिघडलेलं आहे. ते प्रिंटर नीट जवळ होत नाही तोपर्यंत आपण काय करू शकत नाही. हाय का ह्याच्यातली एखादी पसंत नाही? तिच्या पसंतीचं काढायला जमत नाही का तुम्हाला?
त्यांनी सांगत तसं मी दाखवणार ना त्यांनी.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर मंडळी चालू आहे आपली पॅकिंग. पॅकिंग तशी आम्ही रात्रीच केलेली आहे त्या सगळ्या. ह्या सगळ्या पॅकिंग करताना ह्या अशा करावं लागतं त्या. आधी पिशवीला लावून वरनं प्लॅस्टिकने पॅक, ते 10 7 kilo 5 kilo 5 kilo 5 kilo 5 kilo ही 10 किलो, सगळ्यांचे 5-10 किलोचे पॅकिंग आहे त्या.
इकडं 25चे.
25ची एकच आहे का पॅकिंग? 25 किलो एक जणांनीच मागितली.
हा.
बरं, तर अजून राहिलेलं आहे त्या पॅकिंग आणि ऑर्डर बरेच चालू आहे ते अजून येणार, आणि सगळ्यांना पाठवून द्यायचे. पोस्टाने मला जरा बऱ्यापैकी वाटतंय पाठवून देणं सुरक्षित, आपलं काय अडचण नाही. आणि भारतात कुठं पण पाठवलं जाईल बरं का, तुम्ही काळजी करू नका.
फक्त 5 किलोपर्यंत.
हां, 5 किलोपर्यंत परवडतं चांगलं, घेणाऱ्याला सुद्धा परवडतं.
होत काय?
आणि जास्त घ्यायचं असलं तर काय नाही अडचण.
भारताच्या बाहेर हो, आपल्या त्या महाराष्ट्राच्या बाहेर हो.
हां हां, नाही नाही काय नाही, 10-10 किलोपर्यंत पाठवू शकतो आपण, तसं काय नाही.
5 किलोपर्यंत असं म्हणतात.
फक्त डाळ बरं का, डाळ आणि डाळीची चव ज्यांनी ज्यांनी घेतलेत, आता ह्यातलं निम्म्या जे आहे का त्यांनी आधी घेतलेलं आहे, त्यांनी परत अजून 5-5 किलो मागितलं. तर असं करू नका. जर तुम्हाला वर्षाकाठी जर का 10 किलो डाळ लागत असेल तर तुम्ही डायरेक्ट 10 किलोची मागणी करा, कारण विश्वासाने बरं का. बऱ्याच जणांनी म्हणजे जेवढ्यांना पाठवले त्यांनी परत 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 ऑर्डर केलेल्या आहे त्या डाळीच्या. चव घेऊन बघते, चांगली वाटली की हां
तुम्हाला एक सांगू का? बऱ्याच ताईंनी काय सांगितलं फोन करून माहितीये का, तुमची डाळ अशी अख्खी जर तोंडात टाकली तरी ती गोड लागते आणि खावीशी वाटते.
हां.
नुसती कच्ची डाळ.
आणि आई तर काय म्हणली माहिती आहे का मला काल, दादा म्हणले आपल्या घरच्या डाळीनं पीत होत नाही, अरे इकत आणलेल्या डाळीनं पीत होत आहे. आता ह्याच्यावर काय माझा विश्वास बसला नाही, मग आता नेमकं मला बघावं लागेल, आहे का नाही?
नाही, आपण बी खाल्ली की घरची डाळ, आपण त्याच्यावर राहिलो घरची.
मला काय वाटतंय माहिती आहे का, विकतच्या डाळीमध्ये केमिकलमुळे त्याचा साईड इफेक्ट जास्त होतोय का काय कोण वाटतं. चव लागत नाही का त्याची?
नाही लागत तो.
आहे का नाही? चव लागत नाही. जाऊ द्या, आता लोकांना वाटलं माझं आपलं खपायसाठी आपण लागलो काही बोलायला.
ही ही आता आपण म्हणतोय, पण आपल्या आई मागं ताईंकडे गेलत्या, 2 दिवस तिथं राहिल्या, 2-3 दिवस राहिल्या आणि इथं आल्या. आल्या काय म्हणल्या, दादा तिथलं वरण खाऊच वाटत नव्हतं. अरे कशी खाते ती काय माहिती.
विकतचं डाळीवरून केमिकल लावलेले.
हा विकत.
त्या डाळ बनवताना जी प्रोसेस आहे का, तर त्याच्यामध्ये त्या डाळीतलं पूर्ण निघूनच जातं, काय राहत नाही त्या केमिकलला, त्याची चव लागतच नाही.
ते
पण ह्याचं तसं नाही, आपलं सगळं नैसर्गिक. तर राम राम मंडळी, मी संदीप बघे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता जवळजवळ 11:30 12 वाजत आले ते. आपण चालू कुरवाडीला. दोन्हीकडे दोन पिशव्या अडकवले ते, त्याच्यात जास्त नाही, दोन दोन पार्सल बसलेत फक्त. आणि पूर्ण बॅग आपली हित आहे. ही बॅग न्यायची, बॅग म्हणजे ही पिशवीत आपण सगळं पार्सल टाकलेले ते. तर हे आता दोघांच्या मध्ये न्यायचे ते. आज आम्ही दोघं बी जाणार आहे. झाली तयारी तुझी?
हा झालं.
बरं चला, काय काय आणायचं काय काय नाही सगळं माहीत आहे ना तुला?
हा.
तर मंडळी, जवळजवळ 60-65 किलो डाळ आहे आपल्याकडे आता, आणि सगळी पोस्टाने पाठवून द्यायची आपल्याला. बघू आता काय होत आहे ते. आणि थोडा भाजीपाला बी आणायचा येताना आपल्याला. ऊन तर मी म्हणायला लागलं, असल्या उन्हातच निघालोय आता. नेमकं आपण पार्सल घेऊन आलो आणि पोस्टाचा जी प्रिंटर असतो का, ते प्रिंटरच बिघडला. आता 3 वाजता ते नीट होईल म्हणून सांगते. आता सगळे पार्सल इथं ठेवलेत आपण, बघू काय होतंय तर बाकीची कामं करू. 3-4 तास आपल्याला इथं थांबावं लागतंय का काय काय माहिती, कारण की पावती घेतल्याशिवाय उपयोग नाही आणि ते त्यांचं पेमेंट पण करावं लागतं ना. चला मग आता काय करायचं, बाकीची कामं करून घ्यायची.
हा चला घ्या.
तर आम्ही आलो आता साडी घ्यायला. ह्याला साडी घ्यायची आहे. साड्या घ्यायचं कुठं, इथंच का?
हा.
चला दाखवा साड्या. बघा साड्या साड्या
हम्म.
ते
हाय का ह्याच्यातली एखादी पसंत नाही? तिच्या पसंतीचं काढायला जमत नाही का तुम्हाला?
त्यांनी सांगत तसं मी दाखवणार ना, त्यांनी सांगितलं तरी पाहिजे.
तुला कुठल्या रंगाचं पाहिजे काय बघ, त्यांना विचार, काय कुठलं पाहिजे कसं.
तेच तेच ते कलर होतात माहिती का?
ही काठपदरचे कलर तेच राहणार आहे का नाही? कलर तुम्ही एखादा मला सांगा की मला कलर असा पाहिजे, मी तसं कलर तुम्हाला दाखवते. पाहिजे तसं कलर, तेच कलर तेच येणार आहे कलर. तुम्ही आता वेगळं तर नाही तर निघणार काही कलर. आणि ते बी काठपदरमध्ये तर नव्हते येणार कलर.
अवघड आहे जरा, टाईम लागणार आहे थोडा. तुला हे दोन पैकी आता एक कलर पाहिजे, दोन्ही चांगले आहेत. बघ तुला कुठला पाहिजे ते घे. का फोटो पाठवते काय?
हम्म.
हां कुणाला?
कोणाला नाही.
चला साडी घेतली एक आणि पोस्टात जाऊ आता, बघू काय झालंय, चालू झालंय का नाही. तिथं आपल्याला थांबावं लागलं आता बराच वेळ.
तर मंडळी परत पोस्टात आलो मी. आपलं बुक झालं का नाही बघायला, पण बुक काय झालं नाही, ते प्रिंटरच बिघडलेलं आहे. ते प्रिंटर नीट जवळ होत नाही तोपर्यंत आपण काय करू शकत नाही. आता भाजीपाला घ्यायचा आणि जायचा. त्यांचा नंबर घेतला आहे मी. जर बुकिंग झाली तर त्यांना ऑनलाईन पेमेंट करावं लागेल आपल्याला. आता काय करायचं भाजीपाला?
घेऊ थोडा भाजीला काहीतरी आणि जाऊ.
लय वेळ झालं, ताण लागले. एक बाटली घेतली पाण्याची, पाणी प्यावं आणि मग जावं. अजून पोस्टातच आहे आम्ही. हो तर ती पाणी
थोडं कोमट हे
मी नॉर्मलच आणली. लय थंड नरड्याला ते त्रास करते लय.
लयच गरम आहे हो.
ते काय होतं, फ्रीजमधलं जे पाणी आहे का ते एकदम नरड्याला बेकार लागते, एकदम गाठी सुचते त्या. बघ काय काय घ्यायचं. भेंडी कशी आहे हो?
भेंडी 20ला पाव.
20ला पाव. बरं, गवार भेंडी बघ काय घ्यायचं. टमाटी, वांगी, काकडी, तिकडे बीट आहे.
कोथिंबीर कशी?
कोथिंबीर भेळा 20 रुपये.
20 रुपयाला भेळा.
किती होते?
एक घ्यायची होती आपल्याला.
घ्या की, चांगलं आहे.
नीट सांगायचं.
गवार कशी?
गवार 20ला पाव.
20ला पाव.
गवार भेंडी
दुसरं काय काय
घे ना, काय काय घ्यायचं नीट.
चांगलं आहे गवार.
कारलं कसं आहे?
कारलं 10ला पाव.
कारलं करा अर्धा किलो.
घ्या की ताई कारलं.
कारलं घे तुझ्या हाताने. उन्हाळा दिवस. माळवं तर लय स्वस्त झालंय म्हणते ते.
महाग झालं एवढ्यात माळवा.
कुठं? कालच आंदोलन झालंय इथं कुरवाडीत.
तेच आमच्या गणेशनेच केली.
हां,
होय, आम्हीच करायला लावले त्याला. आम्हालाच 8-5 महिने झाले आम्ही त्या लॉजमध्येच आहे, कशालाच भाव नाही.
आंदोलन करून भाव वाढेल का?
काय आता शेवटी जनतेचे पण पाहिजे थोडे मनस्थिती, बरोबर का?
त्याला आपण घेतलं कारलं, काकडी, भेंडी, अद्रक, कोथिंबीर झालं.
हॅलो, पाणी सुट
पुढून देत तुम्हाला घ्या.
ही कसं आहे आवळा?
आवळा इथला पाव.
20ला पाव.
हं, ठेवू का?
कवट होय घ्यायचं काय कवट?
घेतलं असतं.
घ्या एक कवट चला. आणि ही एक थोडं द्या.
आणा.
चालेल खाली.
नीट नीट सांगा की आवळ्याचं किलो वैशाला एवढं ते तुराट लागतंय मरणाचं.
किती एक किलो घ्यायचं का? तुराटच असतं ही पित्तासाठी घेते ती.
हां होय, पित्त कमी होतं होय.
हो. हा हा हा, तुराटच लागतंय.
बर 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 बर, करा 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 पाव किलो. चला तुमचं पीठ झालं का हो कमी?
मग
अयो,
मी रोज खातास.
माझं होईल का कमी?
होय, रोज खावं लागतं.
रोज किती खायचं? चार चार?
हा, नाही तर त्याचा हे करून ठेवायचं.
काय?
पाक.
हा, पाक.
पाक.
पाक कसा करायचा बरं?
हा, करायचं हे असं, हे आता हे आवळी येते.
पाकात टाकायची का?
हा, आणि ठेवायचं.
आता आपण घरी निघालो, सगळी कामं झाली, फक्त एक काम राहिलं आपलं, पोस्टाचं काम. आता एवढ्यासाठी उद्या अजून चक्कर टाकावी लागणार आहे, कारण की पावत्या घेऊन पावत्या सगळ्यांना पाठवाव्या लागतात. त्या पावतीवर नंबर असतो, त्या नंबरवर ट्रॅक करून पार्सल कुठं आलाय ते समजतं, नाहीतर समजत नाही. हाय तर चांगलं राहिलं कांदा.
चांगलं आहेत की.
बारकं बारकं कांदा खायला येते का भाकरी बरोबर? ही मोठं कांदा चिरायला येत नाही, सगळ्याला हीच होत नाही.
भाकरी बरोबर.
गायींना पाणी पाजून घेतो, आता दिवस मावळून गेला. त्यांना एकदा वैरण टाकले की झालं काम.
भाकरीवर खायला लागतात की.
लागतं त्याला का कांद्यानं जरा पित्त वाढतं बरं का, कांद्यानं लसणानं वाटतं आपल्याला पण.
प्रत्येक त्रिशामक काय म्हणते, त्रिदोषामक तर कुठलीच वनस्पती नाही. एखादी एखादीच असते.
हाय ते बरेच आहे ते.
एखादीच असते.
डॉन, डॉनचं नेहमी लक्ष तिकडं आहे. दुसरी कोण कुत्री कुठली येते ती का आपल्या इथं आलं की त्याचा कालवा चालू. डॉन, अरे काय इकडे इकडे बघ, इकडे बघ, तीच कुत्री येते तिकडं.
तिकडे काहीतरी दिसतंय त्याला. होय का?
मग
ते कसं कसं बसलंय बघा गेलं.
हा, मग ते तुम्हाला पोझिशन दाखवतो आता.
शिकारीला ही कसं बसतं.
मन सगळं माझ्याकडे आलं आता. हे बघ, हे बघ, कसं आहे लक्ष. ही त्याची जागा आहे इथं रात्रीच्याला. <laughs> गट्ट्या पडलेला असतो उताना पाताना, त्याला उठवायचं काम ह्याचं असतं.
हम्म.
एकदा गट्टू उठला की मग काय नाही, मग नाही नाही, मग परत आगे बढो, तोवर आगे बढू नाही.
मग ते रिलॅक्स असतो. <laughs>
त्याला घेतल्याशिवाय डॉन निघत नाही.
तसंच असतं. कमजोर माणसं नुसतं कालवा करते ती.
कालवा नाही, ती लय खतरनाक ए, ती लय खतरनाक आहे, कमजोर.
ताकदीची माणसंच नाही त्याला. कालवा करत नुसतं ती.
अगं लय खतरनाक आहे ती, तुला असं म्हण नको तू.
खतरनाक तर हाय.
पालवी फुटली बरं का आता सगळ्या झाडांना.
आपल्या रामफळाला सुद्धा पालवी फुटली. आता चांगली पानं मोठी झाली की गार सावली होईल याच्याखाली. याच्याखाली बाज मांडतो मग मी निवांत बसायला. तवर नाही.
तरी अजून 15 दिवस येत नाही तिथं बाज.
बाज हां 15 दिवस लागतील अजून तिथं.
मे महिन्यात लय गार असतो ह्या झाडाला, सावलेली असते.
आता सगळ्या झाडांना नारळाच्या पाण्याची सोय करतो. पाणी आहे पण कसं द्यावं ही लय मोठा विचार पडलाय. सरळ पाईप हातरूनच बुडाला नेऊन ठेवावं असं वाटतंय मला. 2 इंची.
मोठ्या पायपा तसंच करू.
हां
ह्या झाडाला आहे, त्या 2-3 झाडाला मिळत नाही फक्त.
नीट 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 वाटाणे जायचं, गुमान पाणी प्यायचं, परत परत आपापल्या दावणीला जायचं. आज पेले 2 टाईम पाणी, 2 टाईम पाणीच पित नाही. त्यांचं नियोजन जरा बदललं मी. तर मंडळी आपण जे आवळं आणलेलं आहे का, हे आवळं हे मी कशामुळे आणलं ते, तर ह्याची चव लय चांगली आहे आणि हे इतकं तुरट लागते ना की खाऊ वाटत नाही ना. पण ह्याची चव घेतली मेन म्हणलं पाव किलो तरी घ्यावं. आता ह्याचं बी जी पडत्याला ती बी मी लावणार आहे. मस्त आहे आवळे, आवळं इतकं खाऊ वाटतं ना. एरवी असा आवळा खाऊ म्हणजे खायला जमत नाही एवढा ते तुरट असतो आणि एकतर आंबट असतो. पण ह्याच्यात तुरटपणा थोडा आहे आणि थोडासा गोडवा पण आहे ह्याच्यात, त्याच्यामुळे मला खायला लय मस्त वाटतंय. इतकं मस्त येतं ना आवळं. एवढं एका टायमाला मी 10-15 आवळं मी कधी खाल्लं नाही तर, पण मी आत्ता एवढं 10 ते 15 आवळं खाल्ले ते मस्त वाटते. आवळं नेहमी आदनमधनं खात जावा. आवळं शरीराला चांगलं आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढायला आवळा एक नंबर, तुमच्या केसांसाठी एक नंबर आहे. आवळा लिव्हरसाठी बी चांगला आहे बऱ्याच. आणि आवळ्यामध्ये तुरटपणा असतो, हे तुरटपणा आपल्याला जी 6 रसाची गरज असते त्यातला ही एक रस आहे आवळा तुरट, तर ही पोटात जात नाही शक्यतो, त्यामुळं आवळा ही खात जावा.
The next day.
आई लागली द्यायला हरभरं, डाळ होती का नाही बघायसाठी. त्याला नीटनेटकं करावं लागणार आहे. जर अशी झाली तर मग बरं आहे बघ डाळ.
काय नाही नीटनेटकं काय नाही, जरा विसर पाकड आता मी करणारच आहे. काय कर तू बघ गोष्ट त्याला ट्राय करून. हम्म? झाली चांगली आखरी तर लयच मजा झाली.
झाली तर मग हाय डाळ देतो सगळ्यांना मी. बस झालं, बस झालं.
पाकड जरा होईस हा.
हां नीट करतो की त्याला काड्या काढावं लागतील.
खडा आहे ते एखादा खडा आहे पाकड.
त्याला गरम.
गरम भाकर तयार आहे. भाकरी भाजी आज कशाची आहे?
भाजी भेंडी.
भेंडीची भाकरी, भेंडीची भाजी आणि ज्वारीची भाकरी.
चपाती पण.
जेवण करून घे. चपाती बी आहे का? बरोबर. सोन्याहून पिवळं. चला वाडा जेवण. गायला पाणी पाजून आणलं, इथं बांधलं ह्या झाडाखाली, सावली गार आहे आता लिंबाच्या झाडाखाली. घ्या आता भोपळं ती बारकं बारकं. हा लय मस्त आहे ते भोपळे, दिसायला बी सुरेख आहे ते. ह्याला रंग देऊन का नाही असं मस्तपैकी ठेवावं. ह्याच्यात डाळी फेळी भरायला ठेवायला आणि वर राजा झाकण करायचं ह्याचं, म्हणजे असं गोल कापायचं आणि ते झाकण ठेवायचं ह्याचं असं वर त्याचंच, आणि त्याच्यात तुझ्या डाळी फेळी ठेवायच्या. <laughs>
किडं लगेच घुसावं त्याच्यात.
किडं काय घुसते ते?
मग काय. बघा कसं खाते.
कडुलिंब खाते ना, खाऊ दे की. कडुलिंब खाल्लेलं चांगलं असतं गायींनी,
निघ नाही की.
त्यांना बी जंत होत नाही तर काय नाही तर.
ती नैसर्गिक ज्या त्या वेळेला जे ती खाते.
हां, ही कृमीनाशक आहे कडुलिंब. ही आमच्या इकडली गाई गुरं का नाही वर्षातनं एकदा दोनदा असे दोन पाला असा नाही बघा कडुलिंबाचा, कडू लागतो त्यांना. त्यांना बी कळतंय काय चांगलं आहे काय वाईट आहे. भोपळा आहे ते तर कडू लागला तरी सुद्धा खाते ते. त्यांना बी आयुर्वेदिक औषधं माहीत असते ते. हां,
आपल्यापेक्षा जास्त त्यांनाच कळतं.
त्यांना त्यांचा आजारानुसार एखाद्या वनस्पतीचा गंध घेतला का नाही तर ती ईश्वराने बुद्धीत दिलेली असते.
त्यांना.
ही तू खा, तू नीट होतोय. हे बाकीचं त्यांना माहीत नसतं काय, पण ते उपजत बुद्धिमत्ता असते त्यांना. घ्या पाच सहा आहे भोपळं सगळं शो होईल काहीतरी ह्याचा.